नमस्कार, मी रिद्धी वन्ने, ए बी नाईनच्या top nine न्यूजमध्ये तुमचं स्वागत करते. उत्तर मध्य मुंबईचे महायुतीचे उमेदवार अमोल कीर्तीकर आज उमेदवारी अर्ज भरणार. कल्याण डोंबिवलीचे महायुतीचे उमेदवार shashikantshinde अर्ज भरणार. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राहणार उपस्थित. भूषण पाटील आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. उत्तर मुंबईतून काँग्रेसचे भूषण पाटलांना उमेदवारी, तर उत्तर मुंबईमधून भाजपाकडून पियुष गोयल निवडणुकीच्या रिंगणात. नाशिकचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि भारती पवार आज अर्ज भरणार. नाशिकमध्ये महायुतीचे शक्ती प्रदर्शन करणार. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि मुख्यमंत्री शिंदे राहणार उपस्थित. महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाया मामा आज उमेदवारी अर्ज भरणार. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड राहणार उपस्थित. उपमुख्यमंत्री devendra fadnavis आज कोल्हापूरच्या दौऱ्यावर. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी चंदगडमध्ये जाहीर सभा. पुण्यातील इंदापूरमध्ये सुनेत्रा पवारांच्या प्रचारार्थ अजित पवारांच्या तीन सभा. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये sharad pawar आंच्या तीन सभा. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन. नीरा, करंजेपूरगाव आणि माळेगावात जाहीर सभा होणार. महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ मविआची आज जाहीर सभा. sharad pawar, उद्धव ठाकरेंसह मविआचे महत्त्वाचे नेते राहणार उपस्थित. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ABnine Marathi news. नजर प्रत्येक घडामोडीवर.